Maharashtra junior athletic championship दोन हजार चोवीस स्पर्धेत गोळाफेक प्रकारात मिरजेच्या अनिरुद्ध नलवडे याचा राज्यात प्रथम क्रमांक. सोळा वर्षाखालील विभागात उत्तुंग यश. महाराष्ट्र ॲथलेटिक असोसिएशनतर्फे आयोजित महाराष्ट्र ज्युनियर ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस स्पर्धा बालेवाडी पुणे येथे सुरू आहे. या स्पर्धेत गोळाफेक क्रीडा प्रकारात मिरजेतील अनिरुद्ध नलवडे या खेळाडूने उत्तुंग यश संपादन करून राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे. अनिरुद्ध नलवडे याची सोळा वर्षाखालील गटातून त्याची राज्यस्तरीय होणाऱ्या गोळाफेक स्पर्धेत निवड झाली होती. पुणे बालेवाडी क्रीडांगण येथे त्याने चौदा पूर्णांक सतरा गोळा टाकून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. आदर्श शिक्षण मंदिर येथे अनिरुद्ध नलवडे हा शिक्षण घेत असून त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. एन आय एस प्रशिक्षक प्रशांत वाघ तसेच आदर्श शिक्षण मंदिर संचालक मंडळ तसेच क्रीडा शिक्षक यांचे त्याला मार्गदर्शन लाभले. Bureau report, S B N Marathi, Miraj.